हा कोण व्हिडिओ बघत असेल ना तर आत्ता काय फिरायला येऊ नका, अडकचिला फुल अडकचिला न घुसले आणि वाढलं तर रस्ता पॅकिंग, तर तिकडं पण रस्ते त्या. आता थोडा पाऊस थांबला बघा ना, तर तीन दिवस झाले ना पाऊस आता कंटिन्यू चालू आहे ना आणि धरणाला आपल्या पाणी सोडलेलं आहे. आणि सकाळ सकाळची वेळ झाली आहे तर कसं सकाळी marathi बाबले सगळ्यांनी गुड मॉर्निंग. आणि आपल्या धरणाला ना दरवाजा सोडलेला आहे आणि सगळीकडे पाणी घुसलेलं, आपल्या रस्त्यांचे सगळं पॅक झालं आहे. धरणाला पाणी केवढं सोडलंय बघा तुम्ही. पूल आहे ना, पूल पुलाच्या जरा खाली आहे, एक ते दोन फूट खाली आहे ना, तर सगळीकडे पाणीच आहे बघा. इकडे इकडे सगळं भरलंय पाण्यानं. ते का इकडं पण दाखवतो तुम्हाला, ते बघा सगळीकडे इकडं घुसलं पाणी, इकडं घुसलं आणि वाढलं तर रस्ता पॅकिंग, तर तिकडं पण रस्ता त्या गेट आहे ना तिकडं पण पाणी येतं आणि हे सगळं भरलेलं आहे पाण्यानं. आता तिकडनं सगळीकडे पाणी घुसले ना, आता तुम्हाला मी वरून दाखवतो तिकडं ना पुढं, म्हणजे पुढं उक्कोच्या तिकडं वरती तिकडं जांभळीत पण घुसले या, तिकडं जाऊन दाखवतो तुम्हाला किती पाणी घुसलंय ते. आणि आता पण म्हणतं ते पाणी सोडणार आहे, तर मग काय माहिती नाही आता सोडतात का नाही. मी कॉल लावला तेव्हा म्हणलेलं ते पाणी सोडणार आहे. तर खाली दिसतंय ना सगळे खाली, हे सगळं ऊस आहेत बरं खाली, हे सगळं ऊस आहेत, ऊसा सगळं पाणी घुसलेलं आहे. झाडं अर्धे अर्धे गेलेले आहेत. नदीत कुठे बाजूला आहे बघा. मी आता इकडे उक्कू साईडला हे ना, तेव्हा उक्कू साईडचा हे रस्ता आहे. आणि मी आत्ता हायचे उभा इथं मशानभूमी आहे ना, घाणटेक बोलतात त्याला, घाणटेक, घाणटेकाजवळ आहे. आणि आता हे सगळा ऊस आहे ह्याच्यात, ह्याच्यात सगळा ऊस आहे, ऊस सगळा गेलेला आहे ऊस खाली पाण्याखाली, आणि झाडं पण अर्धे अर्धे गेलेले आहेत. आणि थोडी तुम्हाला क्वालिटी कमी येईल, पण हे घालायला लागतंय का माहिती का, हवेचा म्हणजे हवा जास्त आहे ना तर ऐकायला काहीच येत नाही, आणि पाऊस आला ना तर मोबाईल बाहेर काढू शकत नाही. इकडं पूर आला ना तर तुम्हाला सांगतो नुकसान लई होते, अजून पाणी वाढ शंभर टक्के वाढणार. आता थोडा पाऊस कमी आला आहे म्हणून आता ना तीन चार दिवस झालं, तीन चार दिवस ना पावसाने लय धुळा केला आहे, लय म्हणजे लय धुळा म्हणजे एकदम तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे एवढं पाणी सोडायला लागलं. आणि आता पाठीमागं पाऊस म्हणजे तिकडं पाऊस नसेल आला तर मग तिकडं पाऊस नसेल तर धरणाच्या पाठीमागं पाऊस चालू असतोच असतो, का होईना थोडा का होईना पाऊस असतो. सर आले ना लय मोठे आहेत आणि ती जाईना पण झाले, एक दहा पंधरा मिनिटं पाऊस थांबतोय आणि परत धुळा करतोय आणि परत एक दहा पंधरा मिनिटं थांबतोय आणि परत <laughs> कंटिन्यू चालू होतोय. आणि आता एवढे हे बघा सोनवड्याच्या तिकडं तर मला वाटतं रस्ता पाणी ब आलं अजून नसेल आलं मला वाटतंय, पण येईल आता पाणी. असा पाऊस लागत असला म्हणजे असा पाऊस लागला ना कंटिन्यू तर पाऊस पाणी येणार. तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉट दाखवू सगळं आणि क्वालिटी हीच येणार आहे ह्याची, म्हणजे मी तुम्हाला कवर टाकले आता, म्हणजे कवरमधनं थोडी क्वालिटी कमीच येते, पण आवाज तुम्हाला परफेक्ट येत असेल, आवाजचा काय विषय नाही थोडा. आणि आता तुम्ही सिनेमॅटिक सगळं टोटल बघा तुम्ही इथं.
इथं उभा आहे, म्हणजे आयनडे आहे ना त्याच्या पुढं उभा आहे जरा, आणि हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. आणि जो हा कोण व्हिडिओ बघत असेल ना तर आत्ता काय फिरायला येऊ नका, अडकचीला फुल अडकचीला, नंतर इथं तुमचा धुळा होऊन जाईल. आता काय येऊ नका फिरायला, का मग त्या पाणी वाढवायची शक्यता पण जास्त आहे आणि पाणी पण भरपूर आहे आता खरं म्हणायला गेलं. तुम्हाला रस्ता बिस्ता पॅक झाल्यानंतर तुम्हाला जाता येणार नाही आहे. की आता व्हिडिओ बघित असला तर काही येऊ नका आता फिरायला. आता म्हणजे एक चार पाच दिवस तर काही येऊ नका, चार पाच दिवस तर पाऊस कंटिन्यू आहे चालू. आज जरा थोडा कमी आहे म्हणून आता पाठीमागं चालूच असतो पाऊस धरणाच्या, त्यामुळे पाणी वाढवण्यात येतं. जास्त पाणी सोडतात नाही, हे सगळं जातं पाण्याखाली, हे आहे ना हे सगळं पाण्याखाली जातं. आणि आत्ता तर आहेच पाणी भरपूर बघा, ते शित्तूरच्या तिकडं पूर्ण शित्तूरचा पूल बुडून पुढं पाणी गेलं बघा, तिकडे शित्तूरकर पाणी गेलं आहे. आता आपण जस्ट आता आपण देवजायचं कॉर्नर आहे ना तिथे, म्हणजे आळ्याच्या तिथंच आहे. आणि हे सगळं पाण्याखाली गेलं. तुम्हाला ना सोनवड्यात ना दाखवतो, सोनवड्यातून एकदम व्यवस्थित दिसतं. आणि इथून पण हे बघा तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघा सगळं आणि सांगा मला कसं आहे ते. बघा आता आपण सोनावड्यात येत आहे, थोडं तुम्हाला व्हिडिओमध्ये हे दिसेल, पाऊस चालू आहे ना त्यामुळं ठिमकं ठिमकं सगळं साठलं त्याच्यातमध्ये आणि मोबाईल कवरमध्ये. जसं सोनावड्याची मशानभूमी बघा, मशानभूमी सगळी डुबलेली आहे. आणि आत्ता आपण इथं लोकेशन बघा, हे पूल आहे आणि या चौकात उभं आहे. आणि इथं चौकात हे सगळं आणि थोडं पाणी सोडलं तर इकडं रस्त्यावर जाणार आहे पाणी, ते सगळं गेलेलं आहे पाण्याखाली. इकडून पण पूर्ण असं पाणी गेलेलं आहे. ते घर आहे ना ते घर, त्या घरात पाणी घुसलं आहे बघा. किती दिवसांनी आपल्याला सूर्यदेवतांचं दर्शन दाखवलेलं आहे. इतक्या दिवस पाऊस होता आणि आज सूर्यदेवतांचं दर्शन दाखवलेलं आहे. आणि तुम्ही सिनेमॅटिक ते पाठीमागचं बघितलं असेल की आपल्या नदीला किती पाणी सोडले ते. आणि आता जास्त काही मी ब्लॉग नाही वाढवत, म्हणजे सीन कसं तुम्हाला सांगतो, आता काय लय बाहेर जाणार नाही काही नाही, छोटासा ब्लॉग आहे. तुम्ही हा बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून जा.